Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नुकतंच बंजारा समाज हा हैदराबाद गॅझेटनुसार एस टी मध्ये असल्याचा पुरावा आमच्या समाजाला कुठेतरी आता पाहायला मिळाला आणि त्या पुराव्याच्या धर्तीवर या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना ओबीसी या प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आलं. तसंच आम्हाला सुद्धा या हैदराबाद गॅझेटरचा पुरावा समजून आम्हाला सुद्धा या एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमचं या फडणवीस सरकारला सांगणं आहे की फडणवीस साहेब, या भारतामध्ये जेवढाही आमचा समाज आहे वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे, वेगवेगळ्या प्रांतामध्ये आहे, त्या ठिकाणी आमची बोलीभाषा एक आहे, आमचं राहणीमान एकसारखं आहे, आमचं खानपान एक आहे, आमची केशभूषा एक आहे, वेशभूषा एक आहे, मग आम्हाला रिझर्वेशन वेगळं का? तर आमचं म्हणणं एकच आहे की एकाच देशामध्ये एकच समाज वेगवेगळ्या प्रांतात राहतो, पण त्यांना समाज एक आहे, पण त्यांचा जो काही आरक्षण आहे हक्काचं ते प्रत्येक वेगळं आहे. तरी या सरकारला आमचं सांगणं आहे की वन नेशन वन कॅटेगरी आणि वन रिझर्वेशन या तत्वावर यांनी आम्हाला एकच जात, एक देश आणि एक आरक्षण हे आम्हाला द्यावं या तत्वावर आम्ही या ठिकाणी बसलो. आज आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी आहोत. शासनाने जर आमची दखल नाही घेतली तर आज बीड, जालना, पाठीमागे संभाजीनगर या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आमचं जे काही पांढरं वादळ आहे बंजारा समाजाचे तुम्ही पाहिलेला, याच्यानंतर सुद्धा तीव्र स्वरूपामध्ये एकोणतीस तारखेला नांदेड येथे सुद्धा आमचं वादळ धडकणार आहे. याची जर तुम्ही मुंबईपर्यंत येण्याची वाट बघत असाल तर त्यासाठी तुम्ही तयार राहा. आमची मागणी एवढीच आहे, ते पण संविधानिक पद्धतीने. आम्ही आदिवासी बांधवाचा हक्क हिरावून घेत नाही. आम्हाला त्या बांधवांना सांगायचं आहे की बाबा, मूळ आदिवासी जरी तुम्ही असलो तरी तुमच्या आधी आदिवासी म्हणून आम्ही होतो. आमची जमात ही भटकी आहे, रानावनात जंगलात राहणारा आमचा समाज आहे. आम्ही म्हणत नाही एका आदिवासी बांधवांना सांगितलं की भारत देश हा गॅझेटवर चालत नाही, तर भारत देश हा संविधानावर चालतो. मला त्या बांधवांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की माझ्या आदिवासी दादा, मला तुला एकच सांगायचं आहे की आम्ही गॅझेटनुसार आरक्षण मागत नाही, आम्ही संविधानानुसारच आरक्षण मागतो. संविधानामध्ये सर्वांना समान हक्क, अधिकार आणि कर्तव्य आहेत. आम्ही फक्त गॅझेट हा पुरावा समजावा याचा आग्रह धरून आम्ही आज या मागणीसाठी बसलो. पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे, त्वरित आमची मागणी मान्य करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. सेवालाल महाराज की! एकच मिशन, एकच मिशन.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.